जय भीम सगळ्यांना आणि सगळ्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राजकीय साक्षरता अभियानाअंतर्गत आपण एक देश बचाव सह्यांची अशी मोहीम चालू केलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या भारतामध्ये फक्त दोनच ऑप्शन आपल्याला सांगितले जातात, एक नागनाथाचं आणि एक सापनाथाचं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की या दोन पक्षांच्या व्यतिरिक्त तिसरा पक्षच नाही आहे. तसं जर आपण बघितलं तर याच्यामध्ये या दोन्ही पक्षांच्या सरकारांनी SC STचं जे बजेट आहे ते डायव्हर्ट केलेलं आपल्याला दिसतं. त्याच्याच बरोबर आरक्षण हटावांची मोहीम पूर्णपणे चालू केलेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये वक्फ बिलच्या नावाखाली जमिनी लाटल्या जात आहेत, अदानी अंबानींचं कर्ज माफ केलं जातं लाखो करोडांचं, आणि त्याच वेळेला शेतकऱ्यांच्या मात्र आत्महत्या होताना आपल्याला दिसतात. त्यानंतर आपल्याला हेही जाणून घेता येईल की याच्यामध्ये सर्व समाजांच्या मध्ये जाती जातींमध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम हे दोन्ही सरकार करतायत. लोकशाहीच्या विरोधामध्ये आपल्याला घराणेशाही दिसून येते. केवळ काही घराण्याच्या लोकांना निवडून आणणे याच्या पलीकडे राजकीय पक्षाला कुठलं काम नाही असं आपल्याला दिसून येतं. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये मग आपल्या सगळ्या समाजाचे, ज्याला आपण सामान्य वंचित जे घटक आहेत, त्यांचे सगळे प्रश्न बाजूला राहतात. आणि म्हणून आपलं असं म्हणणं आहे की ह्या सापनाथ आणि नागनाथांच्या सरकाराला आपण पाडलं पाहिजे. असे सरकार कधीही सत्तेमध्ये येता कामा नये. याचबरोबर आता महाराष्ट्र जो आहे, जो पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जात होता, त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपल्याला असं दिसून येतं की औरंगजेबाचं जे मकबरा आहे त्याला आता पुढची अयोध्या करायची की काय अशा पद्धतीची दंगली भारतामध्ये होतच आहे, पण महाराष्ट्रामध्ये याचा गालबोट आता लागलेला आहे आणि दुसरा गुजरात भारतामधल्या या महाराष्ट्रामध्ये होऊ पाहतो आहे. ते आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला या नागनाथ आणि सापनाथ दोन्ही पक्षाला थांबवलं पाहिजे. आपलं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये जेव्हाही आपण या पक्षांच्या विरोधामध्ये सरकारच्या चुकीच्या धोरणांमध्ये जेव्हा बोलतो तेव्हा आपल्याला वोट कटवा असं म्हटलं जातं. आणि म्हणून या अशा संविधान विरोधी आणि घोटाळेबाज सरकाराच्या विरोधामध्ये आपण उभं राहिलं पाहिजे. यासाठी आपण याच्यामुळेच आपला देश वाचला जाणार आहे आणि म्हणून आपण ही सह्यांची मोहीम करत आहोत. इथे येणारा प्रत्येक जण ते वाचूनच सही करत आहे आणि तो या स्वतंत्र राजकारणासाठी ही सही करत आहे. आपल्याला जर संविधान विरोधी घोटाळेबाज सरकार बदलण्यासाठी सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्र येऊन स्वतंत्र त्यांचे राजकारण केलं पाहिजे, ही आपली भूमिका आपण याच्यातनं मांडत आहोत. धन्यवाद. जय भीम.
जय भीम कविता ताई. The Buddhist India या चॅनलवरती आज आपण हा व्हिडिओ आणि ही मुलाखत दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद देतो आणि ताईंना पण खूप खूप धन्यवाद देतो.
Thank you.
Buddhist India या चॅनलच्या खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं आणि पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.
तर मित्रांनो, बौद्ध संघर्ष समितीच्या वतीने पुणे रेल्वे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134व्या जयंतीनिमित्त एक प्रबोधनपर स्टॉल लावलेला होता. आजूबाजूचा प्रचंड डीजेचा आवाज सर्व लोकांना त्रास करत असताना बौद्ध संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी फलकात्मक प्रबोधन करण्याचा हा एक यशस्वी प्रयत्न इथे केलेला दिसत आहे. संघटनेचं बौद्ध भारत हे मासिक या स्टॉलवरती ठेवण्यात आलेलं होतं. या स्टॉलवरती प्रबोधनात्मक असे बरेचसे संघटनेचे अंक देखील मांडण्यात आलेले होते. तर आपण बघता आहात की बौद्ध संघर्ष समितीचे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक मंगलकामना. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.